सोलापूर शहरामध्ये माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी दिलेल्या सूचनानुसार आपलं ध्वनी प्रदूषण कायद्याच्या तंतोतंत पालन करण्याच्या दृष्टीने जेवढ्या धार्मिक स्थळामध्ये भोंगे लाऊडस्पीकर्स लावण्यात आलेले होतं ते सर्व पहिल्या टप्प्यामध्ये जे अनधिकृतपणे जे लावले होतं ते सर्व काढण्याच्या कामगिरी झालं होतं जून जुलै महिन्यामध्ये. आणि नंतर जेवढं ऑन परमिशन होतं त्यांचे डेसिबल लेवल सर्व गोष्ट चेक करून आता एक यशस्वी रीतीने सर्व धार्मिक स्थळाच्या ट्रस्टीज यांच्या सहकार्याने जेवढं भोंगे लाऊडस्पीकर्स लावण्यात आलं होतं ते सर्व 100% काढण्यात आलेले आहेत. आता त्यापैकी 192 मस्जिद, मद्रासा आणि दर्गा आहेत, 79 मंदिर आहेत, 10 चर्चेस आणि 8 बौद्धविहार आहेत. एवढं एकूण 289 धार्मिक स्थळामधून पूर्णपणे भोंगे लाऊडस्पीकर्स काढण्यात आलेले आहेत आणि त्यांचे जे इंटरनल युसेजसाठी जेवढं लागेल तेवढं त्यांनी आतल्या बाजूला इन्स्टॉलेशन करून घेतलेलं आहेत. यामुळे ध्वनी प्रदूषणाच्या कायद्याचे उल्लंघन होऊन त्यावर खटला पाठवणे किंवा गुन्हे दाखल होणे अशा पूर्ण जे काही कायदेशीर प्रक्रिया ते पूर्ण आता अवॉइड झालेल्या आहेत. यात सहकार्य केलेल्या सर्व धार्मिक स्थळाच्या ट्रस्टीजला आम्ही पोलीस प्रशासनाकडून मनपूर्वक अभिनंदन करतो. अशाच पोलीस प्रशासनाला भविष्यात पण सहकार्य असावे असं सर्व सोलापूरकरांना मी विनंती करतो.
सर, अनधिकृत तर याच्या आधीच आपण काढली होती. आत्ताची भोंग्यांची संख्या आपण सांगताय ते ज्यांच्याकडे परवानगी होती आणि त्यांना आपल्या अहवालानंतर.